काय करतो जोडीदार कुठे?
कोण श्याम्या?
या दिसला नाही दोन चार दिवस झाले.
हा खरं दिसलं नाही रे, दोन तीन दिवस दिसला.
अहो दिसला नाही अण्णा deputy तुला मला ना एक त्याची गंमत सांगतो.
काय रे,
माझ्या डोळ्यात माझ्या कॅमेऱ्यामध्ये त्याला कैद केलाय मी.
म्हणजे काय झालं नेमकं असं?
काय केलं अहो, मी बघत होतो, असा लाल केलाय त्याच्या बायकोनी, धप्पा धप धप्पा धप नेम केलाय.
बायकोनी कम कमून आणला, कमून आणला.
हा मला काय माहित काऊन हाणलाय, पण हाणतानी नेम मी बघितलाय.
श्याम्या सटकावला
लय सटकिवला.
आणि अण्णा
टमाटमा बोलत.
हा
इथं तुला सांगतो बायको मायाला धाकात येईन, मी बायकोला ऑर्डर सोडतो.
धाकात असा धरला बरं का deputy.
हा हा हा
मी म्हणलं आता हिला उचलतो का नाही, कापक्याच उचली ना खाली टाकला फटाफट फटाफट का निळा केला, जिथं नाही तिथं बोळ आले.
ए रंग बदलला.
डेरीला दररोज आणला. आला
त्याला अवघड आहे. आला, आला, ए, श्यामा बस, श्याम सुंदर
काय हो?
अगं आई गा गा गाय ग, बहुतेक लय फटके पडायला दिसतात.
लय सांगता सांगता येणार नाही तू वळ कुठं कुठं दाखवू म्हणशील आता यांनी बघितलं तर अवघड व्हायचं.
कमू करतो रे भाऊ.
काय म्हणतोय जोडीदार?
झाले आहे काय म्हणतो?
काय म्हणतो म्हणजे कसा रेमटीला तुझ्या बायकोनी.
हे खरं यो म्हणतो ते खरं आहे का रे?
हा
कस
नाही हो, काय ऐकायचं झाल्याच? मी घरात पडलो स्टूलवर लागले बाकी काय मला.
यो तर मला बायकोनी सटकावलं.
नाही नाही कंबर असेल
मला वाटतंय झाल्या स्टूलावून पाडा, स्टूल परत अंगोर बसून दना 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 आटाळला.
दनादन दनादन बरं झालं डोकं नाही फोडलं
ए खरं नाही नाही ते जाऊन द्या, खरं सगळं जाऊन द्या, पण श्याम सुंदर कमून आणलं तुला?
ऐका परत तेच काय काय अण्णा तुम्ही बी एवढं वय झालं तरी चेष्टा करता राव तुम्ही.
अण्णा गावातले बगळे पांढरे कपडे घालायचे, टका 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 नुसतं हिंडायचं.
माकडावानी.
हा अरे मी जर एक आवाज दिला ना बायकोला तर बायको अशी लगेच पाया पुढे येते, लगेच पाण्याचा गल्लाच देते, तर घाबरती होय.
अवतार घाबरते आपली बायको, हा आवाज दिला धाकतच या
तर टर्रक्याच वाढली याची. तर घाबरत बसतोय.
पण झालं कशावर, आणलं कशावर?
किती टाके पडले
गपना राव झाले तू मित्र आहे राव, तू मग चव घालतो रे गावात.
सव काय माझ्या डोळ्याने बघितलं मग ते सांगायला पाहिजे का नाही माणसांना?
मग
मग नाही सांगितलं तर गावाला माहित कसं होईल
आणि जाल्या म्हणजे आपल्या गावातला सॅटेलाइट आहे, एकदा का त्यांनी कोणची गोष्ट बघितली ना ऐकली का अख्ख्या गावात झाली म्हणून समजा.
गावभर शून्य मिनिटात गावभर. हा
हा
जरा थोडं मध्ये मध्ये एडिट करीत आहे काहीतरी, जरा गाडी जाय जरा सगळंच सांगतो तू.
सगळं. अहो एक राहिले ना
काय
ऐक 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 अरे
सांगा
ए गप ना, सांग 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 सांग.
ए पण हसू या नाही, श्यामा सटकावलं.
असा उरफाटा केला बाबा, असं डोकं खाली आणि वरून दनादन दनादन
हा
ए
नाही नाही ये ही अतिशयोक्ती.
ते रोज. नाही नाही अतिशक्ती नाही, झाडून आणलं
आणला असन आणला असन पण एवढं एवढं नाही एवढं
हा ये
तू काय सांगतो उग मग झालं आता चूक माझ्याकडून, तर मी काय हटकून करायला गेलतो होय?
काय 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 सांग हटकून नाही झाले तो काहीतरी मला म्हणत होती ती.
मग
नाही.
आठवण तूच सांग तूच सांग सांग.
अहो काय नाही हो, बाजार बाजारात गेलतो मी आणि ती सुगंधाची पिशी माझ्याकडे होती, बाकी काही नाही.
काय बघ Sugandha, आम्हाला माहिती आहे ना भांडण कशामुळे होते.
उगा तिला बी पिशी मी हातात घेतली, मी तिला त्या बा पैसे द्यायचे होते वापरला म्हणून ती म्हणली श्यामराव दोन मिनिटं हातात धरा, मी पर्स मधून पैसे देईन. तेवढं कोणीतरी पाहिलं आणि घरी काडी लावली माया.
बघ आता
अरे भाऊ बायका
तू नको वांगाने सुरू, तुझी बायको तशीच आहे, तुला माहिती का कोणत्याही बायका आहेत ना भाऊ संशय घेतल्याशिवाय राहत नाही, तुला सांगतो मी.
कोणाची? माझी? ए
हा हा
ए खरंय म्हातारा आहे मी पासष्ट वर्षाचा, आमची म्हातारी साठ वर्षाची.
कोणाची?
तरी दोन तास लेट झाला ना म्हणते कुठे गेलता आणि का ती संशयी पाती राहते.
झाल्या.
हे हे खरं आहे हो.
मग
अण्णा म्हणते ते खरं आहे, जुना माणूस आहे हे, जुने अनुभव आहेत. अरे भाऊ बायका सगळ्याचे संशय असतात.
हा ना.
माझी सगळं जर मग जर कधी असं नटून थटून निघलं ना, कुठं चालले आज कपडे घालून, हा त्याच्यामुळे आपलं आहे ना जरा असं तोंड लटकूनच हे बाहेर पडायचं, म्हणजे बायकाला जरा येत नाही.
ए आपली बायको टर शब्द टाकला का खाली बसती, बस म्हणलं तर बसती, उठ म्हणली तर उठती नाही
आहे आहे
हा असं ना?
टोलाची मग.
हा तो बायको आम्हाला सांगू नको, अख्ख्या गावात फटाकडे निवडते, तुला काय कमी चोपीत असं काय
कोणाला?
अख्खा गाव
तुला?
तोंडाळ
घाबरत आहे तिला, तू सांगतो.
हा
तोंडाळ ती
आख्या गावाला फटाकड्यावानी उडीत असली ना तरी आपल्या विषयी ना लय प्रेम आहे तिच्या काळजात, माहिती आहे का तुम्हाला?
मला वाटत नाही भाऊ.
नाही नाही वाटत होय,
काही सांगायचं काही उग.
हा काही नको सांगू, हुशार नको मारू ग.
मला नाही वाटत.
काय हुशार क्या
हा नको हुशार का मारू तू,
हम्म
गप आहे तुला हाती तुझी बायको लागला सांगायला. मला ना अजिबात कॉलरला सुद्धा हात नाही लावी. तिची काय टापी मी पहिल्यापासून आहे ना दुरी तर ठेवली. बायको कशी ठेवली पाहिजे माहिती आहे deputy? अशी ना लाईनीत नाही लाईनीत चालली ना सटासट त्या वळू वळूला कशी आणते बैलाला निसती निपटायचं.
आज हम्म याला याला सांग, याला सांग, आम्हाला लोक सांगू, आमच्या बायका आहेत.
असं ना असं नाही असं वजन वजन कमी किती त्या बायकोचं वजन किती, तू
हा
किती आहे म्हणजे?
किती आहे?
किती म्हणजे मला काट्यावर न्यावं लागन आणि तिला बघावं लागन वाजा किती.
हा किती आणि तू किती आहे?
माझं आहे पंचेचाळीस.
तू
छायची नगरी पंचेचाळीस सत्तर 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 पंच्याहत्तर वजन असेल पण
काय बनितो
तू नको सांगू.
श्याम वाईट.
तू नका सांग, तुझी बायको तुला आहे ना तास तास लावता येत नाही.
हा बघू बघू आम्ही पाहू. होय deputy आम्ही पाहू.
हा
हा
दिसन ना, दिसन
घे बस
तू घाबरतो का नाही बायकोला दिसनच ती.
दिसन आम्हाला बी. हा
सगळ्यात महत्वाचं, सगळ्या बाया सारख्या संशयी आणि याने बायकोचा मार खाल्ला.
दिस.
अहो अण्णा तुम्ही ना काही इतर राव बा, अवघड आहे बघ.
ए आपण नाही का यांनी बायकोचा मार खाल्ला श्याम्या.
जा मित्राला आंबे हळद नेऊन दे, जाय पळ जा ना, श्यामेला आंबे हळद नेऊन दे.
आधीच लाल झालाय, आंबे हळद चुळचुळ त्याला
हा
नाही नाही रंग बदल काळा
बघावं लागेल.
हा अण्णा ह्यो चाल्या म्हणतो माही बायकोला हे माया याच्यात हे, हा अहो कोणच्या बायका याच्यात तिथं, हा बायका काय सारे संशय नसतात.
निळा झाला असेल, लाल कस काय होईल? काय करावाच काय राव, ह्यो असा आणि ह्यो असा.
झाल्या चला.
जाऊ द्या बाबा, काय कोणा कोणाचं निस्तरावा, आपलं आपल्याला पळत आहे.
हा.
पारे अय पारे कुठे गेली पारे?
आला का? कुठे गेलता हो एवढं फिरत?
हा हा तिकडे गेलो तर फाट्यावर हे बुट काय टाकले इथं पावसा पाण्याच्या मोकर पाणी गेलं तर परत सुकत येत का ते लवकर?
मग एवढी काळजी तर उचलून ठेवावं मग.
आणि तू का आला केली
कशाला केली म्हणजे काय तुमची कामं करा केली का मला?
नाही ना मग
सकाळपासून वाट बघत बसले, अजून आला नव्हता घरी. हा
आले हे बरं आहे बा, तू लगेच लागली भांडायला. आत्ताच आले, जाऊ दे ठेवून दमून खमून आले मी. चल.
मी दमून खमून आलो. मला नाही का दम लागत घरातली कामं करून करून सतत दमून. गरज असेल तर ठेवा ना, तर खेटर द्या फेकून, मला नाही घेऊन त्याशी.
अरे खेटर आहेत का ते पैसे देऊन आणले काय
इकडे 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 इकडे. अगो बया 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 बया, अयो ही टिकली कुणाची? ही तर टिकली माझी नाही. कुठल्या सटवीकडे जाऊन आला तुम्ही? लवकर सांगा मला.
मी
माझं तर काय नशीबच फुटलं देवा.
<laughs> अरे रात ते पिपळा लागलेले असेल तिथे.
अहो पिपळाला काय ते टिकला असतात का? कोण टिकला लावतो पिपळाला?
मी टेकून बसलो होतो ना तवा लागली असेल पारी.
तुम्ही खरं खरं सांगा, तुम्ही कुठे गेलता? कुठल्या बाईचा नाद लागलाय तुम्हाला? म्हणजे मला सांगता की तुझ्याशिवाय माझा कुणावर जीव नाही, मागा असले कांड करता का? ही लिपस्टिक कोणाच्या मला खरं खरं सांगा. ह्यो शर्ट तर माझा नाही, हा ह्यो गुलाबी कलर आहे, कुणाचा हे कलर? लवकर सांगा, कुठल्या बाईकडे गेलता तुम्ही? लवकर सांगा, नाही तर आता लव जीवच घेईन मी तुमचा.
अरे एवढी काऊन तापली?
का म्हणता आपली हा कुठली भवानी ठेवली की तुम्ही जाता तिच्याकडे गुलू गुलू करायला? म्हणजे कामाला मी आणि प्रेम करायला ती लागती का? होय हो तुम्हाला?
कोण नाही गबस नका काही बी बोलू.
हा
वा वा.
गबस मी येडे का? मग ही लिपस्टिक कुठं आली? ही टिकली कुठं आली? आणि ही टिकली माझी नाही, ही टिकली माझी बघा बारकी. तुम्ही खरं खरं सांगा, नाही तर मी तुम्हाला लई हे करेन.
अरे
लवकर सांगा पटपट, कुणाचं आहे ते? तुमचं लफड आहे मला माहितीये. आता मी तुमच्या म्हणजे राहतच नसते, मी जात असते निघून माझ्या आई बापाकडं. असल्या लफडेबाज माणसाबरोबर मला राहायचं पण नाही.
अरे तसलं काय नाही.
किती हो तुमचा गरीब चेहरा आहे, पण लपडी सोळ आहे तुमची. नाही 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 नाही,
ए सोळा बिळा काय नको म्हणू तसं, एक बी नाही माझं. मोकार नको आरोप करू, गबस लोक बघते तिथं.
लोक बघतात म्हणजे लोकांना नाही माहिती माझा संसार कसा चाललाय.
मग
ही लिपस्टिक आली कुठून? हा
ते तर मी बी
लवकर सांगा, लिपस्टिक कुठली बाई आहे? नाव सांगा तिचं मला. लय देखणी आहे का माझ्यापेक्षा? देखणी आहे का ती? हा
कोणाची असं गडे लिस्टिक
म्हणजे तू मला हाय बाहेरचा नाद, तुम्ही माझी खोट बोलताय देवा.
नाही नाही तसं काय नाही. ए यार कशाला
कसला नवरा गळ्यात घातलाय रे माझ्या. नको असला नवरा कोण.
गप्प कशाला एवढं ती
आता मला तुमच्यापाशी राहायचं नाही, नांदायचंच नाही. तुमची तुम्ही बघा.
पारे.
माझी वाट लागली.
ए अरे झाल्या बायकोला आणलं काय?
नाही नाही मी कशाला आणू तिला, ती आपली रडती मोकार.
का रुपा कम रडता?
का म्हणून रडता? दिला असला गळ्यात धोंडा घालून तुम्ही माझ्या आयुष्याचं बाग वाटोळं करून टाकलंय.
प्यायला काय? प्यायला तर नाही हो.
नाही पेलो
अहो एक वेळेस पेलेलं असतं तर ती परवडलं असतं, पण हे बाहेरचे कुठाने बघा, हे बघा, हे ओका लिस्टिप
बाय बाय जाल्या काय रे
आणि इथं टिकली टिकली बघा, टिकली फेकून दिली, टिकली होती बघा यांचं बाहेर काहीतरी चालू आहे.
जाल्या, तुझ्याकडून हे नाव जुरा अपेक्षा मला.
मी काय म्हणत होतो हिला कुकू लाव म्हणून, कुकू लावून
हा काय कुकुला?
माझी नव्हती deputy टिकली, माझी बारकी आहे ती टिकली, एवढी मोठी लट होती.
अरे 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 जाल्या, अरे सोन्यासारखी बायको तुझी घरामध्ये आणि तू खुशाल बाहेर कुठं नाही करतो. लाज वाटायला पाहिजे तुला. तुला मित्र म्हणायची लाज वाटायला लागली मला.
कमून त्याला होते त्या deputy आमच्या दोघांच्या मध्ये.
येडा झाला मी कशाला तेल होतो? अरे या बाईसारखी बाई आहे का एवढ्या कमी तेलात संसार करते आणि मला म्हणतो तेल होते का?
कोण पाच पाच किलो त्याला आणून देतोय, तिला कमी पडून देतोय का? देतोय का?
अहो पण
अरे एक वेळ तेल कमी दे पण असं वागू नको, कुठाने करू नको.
काय वागलोय मी, काय वागलोय?
काय वागलो तुम्ही सांगा deputy, कोणत्या बाईला पटेल की लिपस्टिकचा डाग हे? आ तुम्ही सांगा बरं.
नाही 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 नाही, हे वाईट आहे, हे वाईट आहे रुपाताई. मला वाटायचं तुमची चूक आहे, पण मला काय माहिती हो झापा आहे म्हणून.
हो
हा
अहो बघा आलं तर तुम्ही म्हणलं किती गुणगान सांगितलं. आ
हे बघा रुपाताई, त्या टायमाला चांगलाच होता, निर्मळच होता, पण तुम्हाला सांगू का, कधी कधी संगत नडे ती श्याम्या आहे ना, श्याम्या, तिची संगत नडायला तुम्ही त्याच्याबरोबर राहून नका देऊ. आणि जाल्या, मला ही अपेक्षा नव्हती रे बाबा. अरे एवढी सोन्यासारखी बायको आणि तू कशाला माझ्या बाहेर हे करतो. राम राम राम, मला भगवानच बाबा बाबा बाबा.
बघा deputy पण म्हणलं तुमचं लफडं आहे, मला नाही राहायचं, मी चाललेले घर.
कोण
तुम्ही काय मला सांगता सगळे?
ए ए अरे ए अरे का रडती बाई तू?
अण्णा तुम्ही माझं वाटोळं केलं माहितीये का? चांगला पोरगाय चांगला पोरगाय माझ्या गळ्यात दोंडा घालून दिलाय तुम्ही, माझ्या संसाराची वाट लावली.
अगं किती चांगलं लेकरू येते, किती इमानदारीत कष्ट करत, चांगलं पोर येते.
लेकरू चांगले, थांबा लेकराचे गुण दाखवते.
मग
इकडे
काय
काय झालं?
इकडे इकडे लवकर, नाही तर इथं तुडवीन तुम्हाला.
कशाला काय काय सगळ्या गावात करते का काय?
लवकर या इकडे, लवकर हे करा, नाही तर बघा मी चालले निघून.
काय झालं रे?
मग लवकर इकडे ये बघा बघा ये.
ते काय ती काय म्हणती ती? ए इथे इंगोळ लावला का तो?
अण्णा इंगुळ आहे का देव?
मग काय
लिपस्टिक आहे लाली बाईची.
म्हणजे ते हॉटेलला येते ते काय ते? ए अरे तिथं अगो तो तिथं
बाई गेली त्याच्या मानेवर.
याने तो ह्यो उद्योग केला का?
नाही अण्णा काय
एवढंच नाही, त्या बाईची टिकली सुद्धा होती शर्टाला.
कुठे
ओ ए अरे मला खाली मान घालायची पाळी आणली जालिंदर. तो तू चांगलं पोर आहे म्हणतो, तू तुला ह्यो ना दे का? हो अरे
हो अण्णा तसं काही नाही, काही काय सांगत मग कोण
मग ही खोटं बोलन का लेकरू?
अण्णा पण माझं वाटोळं झालं. आता बघा ह्यानी फक्त येऊ द्या माया माघारी, माझ्या सासरवाडीला येऊ द्याच.
तो तो चांगला निपसायचा ना याला घरी.
चांगला निपसला असता पण हित नाही आता.
सासरवाड
आता येईल ना माया माग सासरवाडीला, कसा भावाकडनं निपसायला होती बघा, काळ्याचा निळाच करायला होती.
आयला ये ऐके भाऊ रुपा खरं सांगतो बरं का, चाले इतका बिलिंदर असं असं नव्हतं वाटलं मला, जालिंदर वाटला.
कोणतं तुझ्या भावाला नकळी पारे
हे तुला ह्योही ना दे वय रे. ए अरे राम राम ये भाऊ, आता आपली तर अकल रच झाली, आपण नाही भाऊ काय करत या भानगडी.
बायाचं ना दे माणसाला, मी चालले बाहेर आला अण्णा.
ए आता काय करावं भाऊ आपली.
तुम्ही तर आता मागे येऊच नका.
पेटून तिला.
सांगते मी चालले आता.
ओ ओ रुपावणी, काय झालं?
काय झालं?
काहून तन तन करता झालं तुम्ही एवढे?
तंतर नाही, ह्यांना उभा जाळला असता मी.
हो काय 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 म्हणताय? उभा जाळला असता बरं झालं तो.
मग के करतो तर तसेच. काय मला म्हणले माझा मित्र लय भोळा आहे, लय गुणी आहे, असला आहे होय.
काय काय केलं काय त्यांनी? हो काय
अहो काळा नाग आहे नाग, ढसला मला कचकन.
ओ ओ, काही काय म्हणता हो, चांगला आहे माझा मित्र.
होय चांगला आहे.
हा
हे बघा तुमच्या मित्राचे कर्तृत्व हो का, लाली बघा.
हो झाल्या काय
हेच नाही निसत, टिकली पण होती इथं, फेकून दिली.
अशी थोडी मोठी होती ना अशी?
मोठीच होती माझी, न माझ्यासारखी नव्हतीच, माझी नव्हतीच ती.
तुमची लय बारीक आहे.
कोणच्या सटवीकडे गेला होता काय माहिती.
झाल्या ती ड्रेसवाली का साडीवाली?
काय बोलताय कुचू कुचू, मला बी सांगा.
गप आहे, मला काय माहित.
नाही नाही होय.
मग
गप ना.
माझं वाटोळ केलं यांनी.
अहो नाही हो, झाल्या डोळे मारू नको राव तू.
ए मी कुठं मारतो डोळे?
मला सांगू दे, खरंच सांगू दे तू.
अरे सांग ना बाबा, मी कुठं धरलं?
आडू आडू नको मला, तू धरू नको, ऐक माझं, तू धर.
अरे मी कुठं धरले तुला?
का मी बी तुमच्या बद्दल लय ऐकलंय काय काय. हा तुमची पण लपडे आहेत का काय काय माहिती, म्हणूनच तुमचाच नाद लावलेला दिसतोय, तुम्हीच नादी लावलंय माझ्या नवऱ्याला.
हो रूपावहिनी, अहो मी कशाला ना दिला होतो, मला ना दिला होता कालपासून. आता तू डोळे मारू नको, मला सांगून ती खरं खरं तू. हा तुम्हाला सांगतो, ह्यो मला काल म्हणला होता बारीला चल बारीला चल, मी गेलो नाही उलट, माहितीये का कालपासून.
काय बारी म्हणजे
तुम्हाला बारी माहित नाही?
काय असतंय बारी?
पिचली माझी बांगडी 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 असं छमछम.
शामराव भाऊजी तर काय चाललंय तुमचा? डान्स नाचायचं नडलंय का आता? हा नीट सांगा ना काय ते.
हो नाचत नव्हतो मी, ह्यो जातो नाचणाऱ्या बागा बाया बघायला बारीला, हे सांगत होतो मी तुम्हाला.
मग
कोण आहे?
अरे देवा, म्हणजे या बाबाला नाचणाऱ्या बायांचा बी नाद आहे.
बंडल उडवतो बंडल असे पैशाचे. मी म्हणतो नाही भाऊ आपल्याला नाही जमत भाऊ, माझी बायको परमिशनच देत नाही मला असं काम करायला, आणि मी माझ्या बायकोचा विश्वासघात पण करणार नाही. लय वेळा म्हणलो मी याला.
अहो लाज वाटते का लाज? बायांवर पैसे उधळता इथं मी कष्ट करू करू मेले की, हा आणि तुम्ही इथं बायांवर पैसे उधळताय, लाज वाटाय पाहिजे थोडं तरी. कधी मला रुपयाच खायला आनंद आहे माणूस, तिथे कशाला बायांवर पैसे.
कडक कडक नोटा नेतो, कडक कडक नोटा.
कोण
तरीच म्हणलं
अरे भांड मिटलं नाही अजून
कशाचं काय deputy, अहो बारीला गेलता तो
काय?
कोण?
मग.
ए श्याम्या नको ना काही सांगू.
ऐक ऐक
अण्णा
अरे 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 अरे
नाही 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 खरं ए अरे असा नवरा म्हणल्यावर तिने खरं माराय पाहिजे तुला चौकात.
मी आणि
हा
ये पोरीनी.
अण्णा मला वाटलं निदान का तमाशाला इकडे तिकडे जातो, पण बाहेर जायला लागला ह्यो. बापरे बाप.
नाच कडाकड तिथं पैसे मोजतो म्हणून माणूस.
हा
अरे इथे लक्ष्मीला घरच्या पैसे दे ना, तिथं पैसे उडीतो वय रे तू.
मी तर दहा दहा रुपये वाचवून संसार करते आणि ह्यो माणूस त्या बायांवर पैसे उधळतो.
अरे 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 अरे
तेच दहा हजार रुपये घेऊन जातो तू.
हे लेकरू गरीब आहे, अरे ह्यो कसा निघाला ह्यो आता
हा अहो
घटस्फोट दे,
तू
किती किती सांभाळून घ्यायचं या माऊलीनी.
घटस्फोट घटस्फोट त्याला.
दारू पिऊन येतो सांभाळून घेती, खायला तुकडा करती, कामाला जाती.
आणा राव. अरे प्रपंच
झाल्या तुझ्या कोणी यापेक्षा नव्हती रे बाबा.
नाही नाही लाव मला मारायला, मारू दे मला बायकोनी, मारू दे, मार बाबा मार, मार ना तू मार. त्यांचं ऐकून
तसली नाटक करूच नका तुम्ही, तुम्हाला बायांचा नाद आहे मला माहितीये.
कुणाला? अरे जायचं पायाचं ना तू वाटलं तुझ्या पाया पडतो बाबा, यांचं काय किती मार.
मारा मारा रूपात आहे मारा. हा अरे
आला आला
हा त्याला ते कंबर मोडा तिची.
हराम खोरा काय म्हणत होता, लय हुशार का मारत होता.
deputy
ऐक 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 बाई, ऐक जरा काय
ऐका वहिनी ऐका, काय आलंय
म्हणजे माझा इथं संसार मोडतोय आणि तुम्ही कशाला हसताय? माझा संसार मोडतोय तर.
हा बघ
हे बघा, तुमचा काही संसार बनणार नाही, आम्ही तुम्हाला
काही
मोडीत नाही काही नाही.
इस कडून
हा
होत नाही, आम्ही आहेच बाई.
सांगतो. मागाशी आम्ही ना सकाळी अकरा वाजता बसलो होतो, ह्यो लय मोठ्या हुशार काय मारत होता. श्याम्याला बायकोने आणलं, मला बायको काही बोलत नाही, बायको माया धाकात आहे, मी आवाज टाकला का बायको पळत येते, माझ्यावर संशय घेत नाही.
लय विश्वास विश्वास आहे बोलतो
आता कसा घेतला संशय? हा तुला
ह्यो आहे ना इथं झाडाखाली झोपलेला होता म्हणून ही लिपस्टिक ही टिकली आम्हीच गेलेलो होतो सगळं.
तो केलं ना प्रपंच मोडा
आम्ही आम्ही
ए, ए, इकडे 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 प्रपंच नाही मोरडा, चाष्टा गेली.
नको करू.
आम्ही समजून सांगत होतो रुपाताई काही नाही.
हा.
ह्यो म्हणत होता ना माझी बायको माझे संशय घेत नाही, त्याला फक्त एवढं सांगायचं होतं की जगातल्या सगळ्याच्या बायका एखादा कोणी असू त्याची ब- म्हणजे मोठा माणूस ब- पुढारी जरी असला, मंत्री संत्री असू, सगळ्यांच्या बायका सारख्याच असतात.
मंत्री असला काय, संत्री असला, श्रीमंत असू, गरीब असू, सगळ्याच्या बायका
अहो पण deputy, आम्ही काय बायका येड म्हणून संशय खातो का? आम्हाला फक्त वाटतं की आमचा नवरा फक्त आमचा राहावा, दुसऱ्या कोणत्या बाईला बघून ये. आमचा जीव आहे तेवढा.
मान्य आहे ना आम्हाला, आम्ही कुठं म्हणतोय, पण हे बघा आम्ही तिघा मित्रांनी गंमत केली. आम्हाला एवढं दाखवायचं होतं की सगळ्या बायका ह्या सारख्याच आहेत बर का.
सारख्याच असत्यात.
जा आता, हा,
वर नाक करून बोलत होता, वर नाक करून.
आता कशी आली गंमत?
आता जा घरी मार खाय आता जा.
चांगलं ठोका याला.
चांगलं ठोका.
माझ्या प्रपंच मोडाली.
बारीला तो बारीला.
तुमची जिरवाय गेलं, माझी जिरली इथं.
हा माझी बायको लय हे, माझी बायको संशय खात नाही माझ्यावर. चाल्या भाऊ, सगळ्याच्या बायका सारख्याच रे दादा.